हाय, नमस्कार, मी वैशाली, वैशाली किचन रेसिपीजमध्ये तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. बऱ्याच वेळेस आपल्या घरामध्ये चपात्या शिल्लक राहतात, त्याच शिल्लक चपात्यांपासून आज आपण बनवतोय चपातींचा चुरमा. चला तर मग याची आपण झटपट रेसिपी बघून घेऊया. हा बघा, इथे आपला हा चपातीचा भुगा म्हणा किंवा चुरमा किती छान दिसतोय आणि हा जितका छान दिसतोय ना तितकाच खायलाही अगदी मस्त लागतो. इथे साधारण मी 3 ते 4 चपात्यांना हातानेच बारीक कुस्करून घेतलं आणि त्यानंतर मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. खूप जास्त बारीकही केलेल्या नाही. चला तर मग आपण या चुरमाची झटपट रेसिपी बघून घेऊया. हा चुरमा बनवण्यासाठी इथे कढईमध्ये मी साधारण 2 मोठे चमचे तेल घालून घेतलेलं आहे. कढईमध्ये आपण हे 2 चमचे तेल घालून घेतले आणि तेल आपल्याला अगदी मस्त कडक तापून घ्यायचं आहे. इथे आपलं तेल छान तापलंय. आता त्यामध्ये आपण जिरे आणि मोहरी घालून घेणार आहोत. हे बघा, इथे मी जिरं आणि मोहरी घालून घेतलेली आहे. जिरं आणि मोहरी अगदी छान मस्त तडतडली की त्यामध्ये आपण भरपूर असा कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कढीपत्ताही घातल्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरला बारीक करून घेतलेलं होतं ते घालून घेते आहे. आता ही हिरवी मिरची आणि लसूण आपल्याला तेलामध्ये अगदी छान परतवून घ्यायची आहे. मिरचीमध्ये अजिबात कच्चेपणा राहिला नाही पाहिजे. हे बघा, कढीपत्ता, हिरवी मिरची, लसूण याला आपण पुन्हा एकदा छान परतवून घ्यायचं आहे. कढीपत्त्यामुळे सुद्धा या चुरम्याला अगदी छान चव येते. आता या तेलामध्ये मी अगदी 10 ते 12 शेंगदाणे घालून घेतलेले आहेत. शेंगदाणेसुद्धा आपल्याला तेलामध्ये छान परतवून घ्यायचे आहे. आता यामध्ये मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला तो घालून घेतलेला आहे. कांदा देखील आपल्याला तेलावरती छान परतवून घ्यायचा आहे. हे बघा, अगदी तेल सुटेपर्यंत आपण हे सर्व जिन्नस परतवून घेतले आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घ्यायची. हळद देखील तेलावरती छान परतवायची. आणि आता यामध्ये जो चपातीचा भुगा करून ठेवलेला होता तो मी घालून घेते आहे. आणि चपातीच्या चुरम्यामध्येच मी बारीक चिरलेली कोथिंबीरही घालून ठेवलेली होती, तीही आपल्याला घालून घ्यायची आहे. भरपूर कोथिंबीर घातली की हा चुरमा छान लागतो, त्यासाठी आपल्याला कोथिंबीरही भरपूर घालून घ्यायची. याला अगदी छान व्यवस्थित आपण परतवून घ्यायचे. आता या चुरम्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घालून घेते. आणि पुन्हा एकदा हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. साधारण 3 ते 4 मिनिटांमध्ये आपला हा चपातीचा चुरमा अगदी मस्त बनून तयार आहे. खायला अतिशय टेस्टी लागतो.
आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हा बघा, अगदी मस्त मऊ आणि चटपटीत असा हा आपला चपातीचा चुरमा तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक आणि कमेंट करा आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझी संपूर्ण रेसिपी बघितली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.